सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित 114वी श्रीराम नवमी उत्सवाची आज मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आज श्रीराम नवमी उत्सवानिमित्त साई पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या साई भक्तांचे शिर्डीत आगमन होताच हॉटेल कलासाई समोर गंध तिलक लावून स्वागत करण्यात आलंय. यावेळी शिर्डी ग्रामस्थ तसेच श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांचे शुभ हस्ते पालखीचे पूजन करून पालखीतील अध्यक्षांचा व साई भक्तांचा सत्कार करण्यात आलाय.
साईबाबांच्या पालख्या ज्या मुंबईहून पदयात्री शिर्डीमध्ये येतात, ते पदयात्री नसून साईबाबांचं एक प्रतिमाच आहे असं समजून, रूप आहे असं समजून त्यांचं स्वागत करतो. स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं, आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं गंध लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर जे समाधान वाटलं का आपण खरोखर शिर्डीकर पालखीवाल्यांना किती मान सन्मान करतात व किती आदर करतात, याच पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं. इथून पुढे पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या शिर्डीकरांना मी आवाहन करतो का सगळ्यांनी वेळात वेळ काढून या स्वागत कमिटीत येऊन येणाऱ्या साई भक्तांचं आपण स्वागत करण्यासाठी वेळ काढावी.
रामनवमी निमित्त इथं स्वागत कमिटीचा मंडप उभारलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक साई भक्त पायी चालत येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताला अष्टगंध लावून व पालखीचं स्वागत करून शिर्डी माझे पंढरपूर आरती केल्या जाते व साई भक्तांना पुढे मार्गस्थ केलं जातं. आजपासून गंध लावण्यासाठी तयार केलेला आहे. 70,000 साई भक्तांना गंध लावण्याचा टार्गेट आहे.
आपल्या तयारी जी आहे ती आपण सर्वांनी मिळून केलेली आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये व्हावा. जे साई भक्त उन्हातानाची पर्वा न करता उन्हामध्ये भर उन्हामध्ये चालत येऊन बाबांचे दर्शनासाठी येत असतात.
त्यांचं या ठिकाणी चांगल्या रीतीने स्वागत व्हावं म्हणून साई पालखी उत्सव समिती जी आहे शिर्डी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून ही उत्सव समिती जी ती तयार झालेली आहे आणि ही उत्सव समिती साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. पहिल्यापासून ही समिती जी स्वागत करते आणि त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण संकल्पना जी आहे ते राबवत असते. साई भक्तांचं स्वागत करणे, पालखीचं स्वागत करणे, पालखीचे जे आयोजक जे आहेत त्यांचं स्वागत करणे, नंतर दशमीचा कार्यक्रम जो आहे भक्तांना जे आहे ते प्रसाद भोजन ही व्यवस्था जी आहे ती सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. मला वाटतं साई भक्तांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा हा शिर्डी ग्रामस्थांचा संकल्प जो आहे तो निश्चितच प्रेरणादायी आहे. सर्व शिर्डी ग्रामस्थांचं या निमित्तानं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व साई भक्तांना या ठिकाणी हा जो उत्सव जो आहे आजपासूनच सुरू झालेला आहे, जो आहे मेन उत्सव 5, 6, 7 आहे, परंतु आजपासूनच पालख्यांचं स्वागत होत आहे. तर या सर्व पालखीमध्ये जे साई भक्त सहभागी आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या दोघांच्या वतीने म्हणजे शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
च्या वतीने या ठिकाणी स्वागत कक्ष जो आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सर्व शिर्डी शहरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मागील वर्षी आम्ही जवळजवळ 50,000 साई भक्तांना या ठिकाणी गंध लावून त्यांचं स्वागत केलं. आलेल्या पालखीचं या ठिकाणी आम्ही पूजन केलं. त्याची साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने विधिवत पूजा केली व ते पूजन करून या ठिकाणी त्या पालखीला आम्ही मार्गस्थ केलं. सर्व साई भक्त अतिशय खुश झाले. या वर्षी आम्ही 70,000 साई भक्तांना गंध लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये सर्व रचना या ठिकाणी उभी केलेली आहे. शिर्डी शहराच्या 3 दिशेला आपण हे स्वागत या ठिकाणी करणार आहोत. एक श्रीरामनगरच्या कमानीजवळ, दुसरं या ठिकाणी खंडोबा मंदिरामध्ये व तिसरं हे जे आहे मुख्य केंद्र आहे साई कला हॉटेल कला साई समोरचं. या मुख्य कक्षाचं आज उद्घाटन झालं. साई भक्त जो पायी चालत येतो त्या सर्व साई भक्तांमध्ये आम्ही साई म्हणून बघतो आणि असा अनुभव आम्हाला वेळोवेळी आलेला आहे. ज्यावेळेस आम्ही त्यांना गंध लावतो आणि ज्या वेळेस त्यांच्या पालखीचं आम्ही पूजन करतो त्यावेळेस जे वातावरण असतं आणि मनामध्ये जो भाव असतो तो फक्त साई सेवेचा आणि साई भक्तीचा असतो. आणि या मंगलमय पवित्र वातावरणामध्ये श्री रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी या पालखी स्वागत समितीने आपले पवित्र सेवा सुरू केलेली आहे. मला असं वाटतं आदरातिथ्य करणे ही आपली संस्कृती आहे आणि साईंच्या नगरीमध्ये पवित्र गंध लावून या ठिकाणी स्वागत करणं यापेक्षा दुसरा आशीर्वाद आपल्याला भेटू शकत नाही असं माझं मत आहे. त्यामुळे हा आशीर्वाद घेण्यासाठी, ही पवित्र सेवा देण्यासाठी आपण सर्वांनी या पालखी स्वागत कमिटीमध्ये या 4, 5, 6 या एप्रिल रोजी 3 दिवस या ठिकाणी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 3 दिवस ही सेवा चालणार आहे. ज्यांना ज्यांना बाबांचा आशीर्वाद घ्यायचा असेल, साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करायचं असेल, त्यांनी या स्वागत कमिटीच्या कक्षामध्ये या आणि या ठिकाणी आपली सेवा देऊ शकता. अशा प्रकारचं भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमच्या या ठिकाणी रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांनी सगळी मदत या संपूर्ण विषयामध्ये केलेली आहे. जे जे पालखी स्वागत कमिटीला पाहिजे ते दिलेलं आहे. त्याचबरोबर सर्व संस्थांचे सर्व विभाग या सर्व कामामध्ये राहिले, त्यांचे खूप खूप आभार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे जे पालखी स्वागत समितीचे सदस्य आहे, ज्यांना जी जी जबाबदारी होती ती जबाबदारी अतिशय त्यांनी काळजीपूर्वक पार पडली. त्यामुळे हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि सर्वच मी या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी देखील आभार व्यक्त करतो. आभार यासाठी व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून ही साई सेवा सर्वदूर पोहोचते आणि सगळीकडे साई सेवेचा या ठिकाणी प्रचार प्रसिद्धी होते. त्याबद्दल आपलेही आभार. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
1911 साली बाबांनी शिर्डीत प्रथमतः रामनवमी हा उत्सव सुरू केला रामजन्माचा, आणि तेव्हापासून ते आजपर्यंत शिर्डीमध्ये दरवर्षी रामनवमी उत्सव भरवला जातो, मनवला जातो. आणि त्या निमित्तानं शिर्डीत येणारा जो भाविक आहे बाबांना, त्यांचं या निमित्तानं गंधर्व तीर्थ देऊन स्वागत केलं जातं. हा प्रचंड आनंददायी क्षण आहे. बाबांच्या हयातीत आम्हाला बाबांच्या अंगा खांद्यावर खेळायचा भाग्य लाभलं नाही, परंतु बाबा गेल्यानंतर बाबांची जी प्रथा बाबांनी सुरू केलेली आहे रामनवमी निमित्तानं, त्या कमिटीमध्ये काम करत असताना आम्हाला बाबांच्या हयातीत काम करण्याचा आनंद या निमित्तानं मिळतो. म्हणून शिर्डीत येणारा भक्त हा साईबाबा मानून त्याला पूजण्याचं काम या निमित्तानं शिर्डीकर म्हणून आम्ही ग्रामस्थ करत असतो. आज रामनवमीच्या जितक्या पालख्या येणार आहे त्यांचं आजपासून स्वागत सुरू झालं. उद्या रामनवमीचा पहिला दिवस आहे. बाबांना कोपरगावच्या गोदावरी नदीतून सर्व साई भक्त गावकरी जाऊन पाणी आणतात आणि गंगेच्या पाण्याने बाबांना आंघोळ घातली जाते, स्वच्छ केलं जातं. 6 तारखेला बाबांचा मुख्य रामनवमीचा रामजन्मोत्सवाचा दिवस आहे. रात्रभर मंदिर उघडा आहे. 7 तारखेला रामनवमी समारंभाची सांगता आहे. ते सांगता होत असताना बाबांनी हयातीत सुरू केलेल्या कुस्ती हंगाम या शिर्डी या ठिकाणी जवळपास 11 लाख रुपयाच्या कुस्त्या शिर्डीमध्ये बघायला मिळणार आहे. 2 केसरी महाराष्ट्र केसरींच्या समोरासमोर कुस्ती बघण्याचा आनंद या निमित्तानं मिळणार आहे. 8 तारखेला नाटकाचा कार्यक्रम आहे. 9 तारखेला लावणी वेशभूषा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, फूड फेस्टिवल आणि 114वी रामनवमी असल्या कारणानं 114 महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. आणि 10 तारखेला सांगता समारोह लावणी या महोत्सवानं होऊन कार्यक्रम 10 तारखेला संध्याकाळी रात्री संपणार आहे. ठिकाण आहे द्वारकामाई चौक, नांदुरखी रोड, जुनं क्रिकेट मैदान, साईनगरच्या पाठीमागे, शिर्डी.
खुशी नहीं है, ये हमारा ये जन्म का भाग्य है जो हमारा गाडीलकर साहब ने हमको welcome KIA. ये कोई सोचता नहीं है, जैसा बाबा ही खुद आके हमको welcome कर रहा है, जैसा हमको फील हो रहा है. हम लोग एक 20 साल से आ रहा है, हमारा विनायक अन्ना हमको दिखाया कि शिरडी में पाद यात्रा चलता है करके, तब से हम लोग यही फील कर रहे हैं. बट ये साल हमको बहुत खुशी हुआ कि हमारा सीईओ साहब हमारा सिन्नर पे भी मिले थे, उधर भी आके हम लोग को welcome KIA और शिरडी में पहुंचते ही हमको welcome KIA. ये हमारा भाग्य है, जैसा सोच रहे कि हम लोग बाबा ही इधर आके हमको बुला रहा है. हम लोग साई सेवक में आते हैं हर साल. ये साल कम से कम 11,000 लोग आ रहे हैं साई सेवक पालकी में.
साई सेवक दादर,
साई सेवक दादर से हम लोग 11,000 लोग आ रहे हैं ये साल.
जा रहे हैं। हम लोग का जो टीम है बैंगलोर से आके दादर में ज्वाइन होते हैं और फिर हम लोग चलना चालू करते हैं.
साईराम.
बहुत खुशी हुआ हम लोगों को. सीईओ सब खुद सीईओ सब आके हम लोगों को इधर welcome कर रहा है, खुद बाबा आने का जैसा हुआ है. एक तो बहुत खुशी हुआ. सेकंड थिंग, हम लोगों का विनय का ग्रुप हम लोगों को इतना सब इकट्ठा होके हम लोग बैंगलोर से मुंबई आके मुंबई से इधर आ रहा है, बहुत खुशी हो रहा है हम लोगों को. तो
कितने साल से आप आ रहे हैं?
मेरा यह 17 साल का पदयात्रा, पालकी का पदयात्रा है. बहुत खुशी हो रहा है. 4 दिन का जो रामनवमी उत्सव जो हो रहा है, बहुत खुशी होता है हम लोगों को. तो इधर उसके लिए हम लोग खास उसके लिए बैंगलोर टू मुंबई आके मुंबई टू शिरडी हम लोग पादयात्रा में चल के आते हैं. इसके लिए हम लोग तो हर साल इसके लिए हम लोग वेट करता है, पूरा साल वेट करता है खाली श्री रामनवमी इधर आने के लिए, पालकी में आने के लिए हम लोग वेट करता है.
येणाऱ्या सर्व साई भक्तांचे पालखीवर येणाऱ्या साई भक्तांचं या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थ साईबाबा संस्थानच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. श्री साईबाबा संस्थान, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने प्रचंड प्रमाणात मेहनत घेऊन सर्वांनी एकत्र येऊन ग्रामस्थांनी एकत्र येऊन सर्व पालख्यांचं गंध टिळा लावून स्वागत करण्याचं निश्चित केलेलं आहे. येणारे भक्त हे 8 दिवसापासून उन्हातान्हामध्ये पायी येणार आहे आणि त्यांचे पाय एवढे भासणार आहे आणि त्यांचं स्वागत जेवढं शिर्डी ग्रामस्थ किंवा संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे तेवढं कमीच आहे. संस्थांनी काल सुद्धा सिन्नरमध्ये जाऊन त्यांचं चांगल्या प्रकारचं कार्यकारी अधिकारी साहेब गोरक्ष गाडीलकर, त्याचप्रमाणे त्यांचे संस्थांचे सर्व पदाधिकारी यांनी चांगल्या प्रकारचं स्वागत केलं आणि त्यामुळे साई भक्तांचा सुद्धा येणाऱ्या पालख्यामध्ये येणारे साई भक्त आहे त्यांचा निश्चित उत्साह या ठिकाणी वाढलेला आहे आणि शिर्डीकरांचं परम भाग्य आहे का आम्हाला या साई भक्तांचं स्वागत करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आनंद होत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.